नमस्कार मित्रांनो aapala Marathi kattaमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आनंदगावमध्ये शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. इथला शेतकरी विचारत आहे, साहेब जगायचं कसं? हा थेट प्रश्न सरकारला इथला शेतकरी विचारत आहे. तर इथल्या शेतकऱ्याशी आपण काही संवाद साधला आहे. सरकारनं नक्कीच याकडे लक्ष देऊन या शेतकऱ्याला मदत करावी असं मी या शेतकऱ्याच्या व्यथा तुमच्या समोर मांडणार आहे. तरी आपण त्यांना विचारूया. तर अं, काका मला सांगा अंदाजे तुमची शेती किती पाण्याखाली गेली आहे?
अंदाजे दहा पंधरा एकर शेती पाण्याखाली गेली.
थोडं पुढे या, पुढे थोडस त्यांचा आवाज आला पाहिजे आपल्याला.
दहा पंधरा एकर अ, शेती पाण्याखाली गेली.
तर पाहू शकता मित्रांनो यांची शेती जवळपास पंधरा एकर दहा ते पंधरा एकर पाण्याखाली गेलेली आहे. म्हणजे आज त्यांचं किती मोठं नुकसान झालं आहे. तर अं, तुम्ही काही कर्ज वगैरे काढलं होतं का?
कर्ज काढेल ना.
असं आहे का? अंदाजे किती काढलं होतं?
अंदाजे तीन लाख.
तीन लाख कर्ज काढलं होतं आणि खर्च सुद्धा केलेला होता शेतीला. त्या शेतीचा खर्च कसा काढायचा ते थेट प्रश्न विचारत आहेत मुख्यमंत्र्याला. साहेब, जगायचं कसं? लोकांचे पैसे फेडायचे कसे? तुमची ही तुटपुंजी जी रक्कम आहे ती आम्हाला म्हणजे पुरत नाहीये, त्याचं करायचं काय? तर होत तुमच्या शेतामध्ये?
कापूस, सोयाबीन, ऊस.
बर बर आणि शासनाकडून तुम्हाला अजून मदत मिळाली का?
नाही ना.
पंचनामे चालू आहेत?
पंचनामे चालू नाहीत बंद आहेत.
पंचनामे पण तुम्हाला काय वाटतंय अं, तुम्हाला मदत कोणती हवी सरकारकडून
मला काय बोलायचं
काय म्हणाले? शेतकरी तुम्हाला सरकारने काय मदत करावी असं अपेक्षित आहे?
आम्हाला एक वाटतं शेतकऱ्याचा कर्ज माफ करावा.
बरोबर, यांनी योग्य मुद्दा मांडलाय की शेतकऱ्याचा कर्ज माफ करावं, कारण शेतकऱ्यांनी आधीच पैसे बाहेरचे इकडे तिकडे घेऊन शेतीला खर्च केला आहे, परंतु ती पाण्याखाली अख्ख म्हणजे मातीसहित वाहून गेलेला आहे या ठिकाणी. तर अं, त्यांचं म्हणणं आहे कर्ज माफ झालं पाहिजे. आणि तुम्हाला म्हणजे मदत काय मिळायला पाहिजे सरकारकडून आणखी?
आम्हाला तर खाया पियाच काही नाही ते.
या ठिकाणी अत्यंत दयनीय परिस्थिती आहे मित्रांनो की इथं म्हणजे आज खाण्यापिण्याचे सुद्धा इथं शेतकऱ्याचे हाल आहेत. तर अं, आपण अं, सरकार म्हणजे इकडे आपण जाताना मोगरा आनंदगाव इकडे जाताना नेहमी त्रास होतो नेहमी पाणी येतं या
मोगरा आनंदगाव रोड.
जनावर तिकडे जाईल
जनावरांचा त्रास होतो इथे.
एका जाता येणे.
अं, आनंदगावचे एक अं, शेतकरी आहेत अं, माणिकभाऊ थावरे म्हणून, तर त्यांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांना विचारू आपण त्यांचं नुकसान नेमकं झालंय किती. तर भाऊ, तुमचं किती नुकसान झालंय सगळं?
हे वीस एकर आहे.
वीस एकरचं नुकसान झालंय म्हणजे बघा किती खूप मोठं नुकसान आहे. आज वीस एकरचं नुकसान म्हणजे जवळपास सात आठ वर्ष सुधरत नाही त्यांना आता आर्थिक परिस्थितीमध्ये. तर काय काय नुकसान म्हणजे काय होत तुमच्या रानात शेतात?
एक एकर चिक्कू होतं.
हम्म.
केळी ऊस आहे सोयाबीन कापूस.
बर बर बर. बघा म्हणजे चिकू केळी जे फळबाग होते त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यासाठी खूप मोठा खर्च सुद्धा केला आहे. त्यासाठी त्यांनी काही अं, म्हणजे बाहेरून पैसे घेतले होते. आता ते फेडायचे कसे?
कर्ज कर्ज काढलेलं आहे.
म्हणजे इथला शे कर्ज काढलेला आहे, आता ते फेडायचे कसे इथला शेतकरी म्हणत आहे. तर सरकारने याकडे खरंच गांभीर्याने पाहण्याची गरज आहे तर आम्ही सोबत आहोत तुमच्या काही काळजी करू नका. तुमची सगळी गो- शेतकऱ्याची व्यथा आम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारपर्यंत नक्कीच पोहोचू.
हो.